नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि दिवसाची सुरुवात थोडीशी लेट झाली माझी. ॲक्च्युली मी उठलो याच दुपारी दोन अडीच वाजता उठलो आणि तर आंघोळ वगैरे आत्ता केली आहे ना. माझा मित्राचा एखादा फोन आला, विनायक म्हणून मित्र आहे माझा, त्याने फोन केला, बोलता आपल्याला गाडेश्वरला जायचं आहे, बोलता फिरायला. म्हटलं चल जाऊया, त्यासोबत आता मी चाललो आहे आणि तिथला व्ह्यू एन्जॉय केला. आणि पाऊस पण भरपूर जोरात आहे. आमच्या गावातलं मंदिर आहे, खूप मोठं मंदिर आहे बघा. डिक्कीत बसवल्याला, डिक्कीत डायरेक्ट.
नमस्कार मित्रांनो.
हा बघा, डिक्कीत बसलाय डायरेक्ट. त्याला फिरायला जायला जागा नाही होत ना पुढे.
आता फेमस वडापाव आहे तेवढ्या भागातला. टेस्ट खूप छान आहे, घरगुती पद्धतीने बनवतात आणि लई भारी लागते. आणि हा वडापावला माझा मित्र पण आहे, त्याचा तुम्हाला नंबर वगैरे त्याचा बॅनर मी दाखवतो. तर बघा इथं याचा नंबर वगैरे आहे. तुम्ही यायचं असेल बंद वगैरे तुम्ही याच्यावर फोन करून तुम्ही त्या नक्कीच त्याला कॉन्टॅक्ट करून बोलू शकता.
जगदीशचा वडापाव फेमस आहे बघा. तर आम्ही इथं वडापाव घ्यायला थांबलेलो, सहा वडापाव घेतला, तुला फेमस आहे. माझा मित्रच आहे तो जगदीश. आणि तू
एक नंबर वडापाव आहे, टेस्ट एकदम भारी आहे तिकडचा.
तुम्ही खाल्लाय ना याच्या आधी पण?
हो मग किती वडा नेहमी इथून गेल्यावर खायचं.
भरपूर चांगला लागतो. तर बघूया पुढे चाललो आता आम्ही गाडेश्वरला, तुम्हाला अजून व्ह्यू दाखवतो काय काय.
नमस्कार.
कसा आहे आधी वडा? एका बाईट मध्ये खाल्ला त्याने अख्खा. तुम्ही ग्रीनरी बघू शकता, तुम्ही भारी आहे इकडं. हा रस्ता पण बघा, इथं रस्त्याच्या मध्ये करायला असतं ते मध्ये मध्ये नुसतं.
जो जो व्ह्यू आहे बघ.
आता हा व्ह्यू बघा, तुम्हाला का आवडेलच.
आम्ही आलो गाडेश्वर मंदिरात. तर हा बघा मंदिराचा गेट पण इथं गाडी बाहेरच लावायला लागते. पहिले आपल्या शंकराचं दर्शन घेऊन नंतर पुढे आम्ही जाणार आहोत फिरायला. दाखवतो तुम्हाला कसं आहे गाडेश्वर मंदिराची एंट्री आहे. आता रोडचं काम चालू भरपूर असं डेव्हलप होत चाललं इकडे, कारण
रास्ता बड़ा करना मतलब है लोगों ने, इतने रास्ते खाली बना रहे हैं.
फिरायला येणाऱ्यांची संख्या इकडे भरपूर वाढली, त्याच्यामुळे हा रोडचं काम चालू आहे. एकशे तीस करोडाचा कॉन्ट्रॅक्ट आहे इकडचा पूर्ण रोड बनवण्यासाठी. तुम्ही बघू शकता. पोहोचलोय ड्रीमस्केपला, तर तुम्ही व्ह्यू बघा कसला भारी इथला. साईडून तर आता हा सगळा फ्रंट साईड आहे, बॅक साईडला सर्व कॅम्प वगैरे आहेत. आता तुम्हाला दाखवतो वरती जाऊन इन्फिनिटी पूल वगैरे आहे, लय भारी. आणि समोर तुम्हाला डॅम दाखवतो, तो व्ह्यू लय भारी वाटेल बघा तुम्हाला. सर्व मस्त डोंगरा विंगरा आहेत ना. ही गाड्याला यांची पार्किंग आहे समोर बघा. तर वरून सर्व तुम्हाला दाखवतो मी, पाणी आणि डॅम दाखवतो इथला. लाईट लावली बघा इथली. आता आता तुम्हाला इथून हा फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू आहे. सेकंड फ्लोअरवर गेल्यावर तुम्ही बघा अजून व्ह्यू कसा दिसेल तुम्हाला. लाईटचा इफेक्ट एक नंबर आहे इथला. झोन आहे बघा इथं, गेम झोन कसला भारी आहे. स्मोकर पूल वगैरे सर्व इथं आहे त्यांचं. बघाल ना तुम्ही तर लय भारी आहे. तर इथं पूर्ण काल एंट्री मारल्या मारल्या ना ऑटोमॅटिक लाईट चालू होईल बघा. ते सर्व.
तुझे याद कर लिया है, मरने तलक रहेगी, मरने तलक रहेगी तू आदत की तरह, तुझे याद कर लिया है आयत की तरह। ये मेरा कातिल हो गया, गुलाबी आंखें जो तेरी देखी, शराबी हो गया।
याडा झाला आहे ते नाही.
मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे, मुझे खाक से उठा के। मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे, मुझे खाक से उठा के। यारा तेरी यारी को क्या बात है, मैंने तो
खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना,
तेरा मेरा अफसाना। Come on, everybody, sing it with me. तेरे जैसा I want yeah.
जैसा यार कहाँ, तेरा ऐसा याराना,
क्या बात
याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना।
मेरे दिल की ये दुआ है, कभी दूर तू न जाए, तेरे बगैर जीना वो दिन कभी ना आए, तेरे संग जीना यहाँ,
तेरा साथ ना छोड़ेंगे,
तेरा साथ ना छोड़ेंगे। चांद पे भी खेलेंगे, तेरे लिए ले लेंगे सबसे दुश्मनी, ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे, तेरा साथ डूबा जाए। घबराए काहे घबराए, सुन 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 अरे बाबा सुन, इस चंपी में बड़े बड़े गुण लाख।
म्युझिकचा शो चालू आहे, एक नंबर शो आहे. मला तर लय आवडलं. म्हणजे मी स्टेला कधी आलो नाही तसं, नॉर्मल दोन तीन वेळेला मी येऊन गेलोय. अं, माझा मित्रच आहे ना, माझ्या मित्राचा मित्र आहे इथं. असं नॉर्मली दोन तीन तासासाठी मी येऊन गेलो, पण नाईट स्टेसाठी कधी आलो नाही. पण एवढा भारी सॉन्ग आहे ना, मजा आली एकदम ऐकायला. विनायक, तुला कसं वाटला?
एक एकदम भारी आहे, एकदम भारी. ते पण लाईव्ह सिंगिंग आहे, अजून मजा येते. एवढा सुंदर गातोय, माहोल बनवतोय पूर्ण. अजून काय पाहिजे?
तुला नेम नाही, नेम माना एकट्यालाच आहे. हे बघा आता मी तुम्हाला दाखवतो, हे बघा. अरे उठला. आता या साईडला आहे ना, इकडं इन्फिनिटी पूल आहे इथला, तोच मेन अट्रॅक्शन इथला तोच आहे, तो पण दाखवतो बघा आता. आणि फुल गर्दी असल्यामुळे आहे ना इथं लय पब्लिक आहे, बघा बघतो तुम्ही आता. रात्रीच्या एवढं समजून येत नाही, पण दिवसा तुम्ही बघाल ना इन्फिनिटी पूलचा लय भारी व्ह्यू येतो इथनं. आणि वरच्या साईडला टेंट आहेत, हे बुकिंग करूनच भेटतात तुम्हाला नाईट स्टेसाठी. मस्त आहे एकदम इथं. शूटिंग आर्चरी आहे, तर हे बघा, तर यांना आपण बंदुकीन मारायचे का ना गोल्या, कोणाला किती नेम आणि आर्चरी आहे इथं आपला बाण. आणि इथं त्यांचा लाईव्ह कॉन्सर्ट होता इथं गाणे वगैरे. आता पावसाळ्यामुळे तिकडं होते, तुम्हाला बघितले असेल तुम्ही व्हिडिओ, पण इथं तुम्हाला नॉर्मल बघा इथं असेल आता हा, सर्व बसून वगैरे फील घेणार सर्व कपल्स, आपल्यासारखे लोक नाही घेणार पण कपल्स जास्त फील घेतील. आणि वरती बघा इथं टेंट आहेत सर्व, बरंच टेंट आहेत, तर ते मोजले नाही आहे. तर रात्री सव्वा आठ वाजता आमची बुकिंग नव्हती, आम्ही फूडसाठी आलो होतो. तर आता आपण रिव्ह्यू विचारून घेऊ. विनायक, कसा वाटला तुला इथला
एक नंबर आहे, सुंदर अम्बियन्स आहे.
रिव्ह्यू? कायू, कसा वाटला तुला इथला रिसॉर्ट? एक नंबर. दीदी, कसा वाटला तुला? चांगला आहे. मम्मा, कसा वाटला?
आधी.
कसा वाटला तुला? चांगला आहे. आधी आता नाच तू. ड्रीमस्केपशी तर आता आम्ही निघालो, आता मी आलो न्यू पनवेल पर्यंत. आता महाराष्ट्र लंच होमला फक्त जेवणासाठी चाललोय आम्ही. माझा फेवरेट रेस्टॉरंट इथं जेवणाचा महाराष्ट्र लंच होम. तर मी आता जेवायला आले. इथं एवढी गर्दी आहे ना, तर ॲक्च्युली मी नॉनव्हेज खाणार होतो. म्हटलं वेटिंग तुम्ही बघाल ना, तुम्ही पण हैराण व्हाल. तर वेटिंग बघा किती आहे, अं, म्हणजे पंचेचाळीस लोकांची वेटिंग दाखवली सांगली मगाशी मला. तर ही बघा, ही एवढी सगळी वेटिंग आहे, वरतं तर पूर्ण फुल आहे. तर ही सगळी वेटिंग चालू आहे इथं.
काय रे, किती गर्दी आहे? कितना गर्दी है इधर? पंधरा वीस मिनिट जाएगा ना. ये देखो, हे ते सांगितलं इथं भरपूर गर्दी आहे. पण आता मी व्हेज खाणार त्यासाठी, तर व्हेजसाठी पण ही बघा एवढी वेटिंग आहे व्हेजसाठी पण. हा माझा फेवरेट जरा राज गर्दी आहे इथं. बघा, मी पहिला व्हेज सूप आहे आणि हा बघा स्टार्टर. मी खाणार नाही तरी पण याने जबरदस्ती मागवले मला. आणि तो एक तिकडे बसलाय, तो रागवले माझ्या, कारण का मी गाडीत बसून होतो ना, तो रागवले माझ्या जास्त. कसा वाटला जेव्हा तुला इथला? ना तुला मस्त आहे ना तुला? तर मी खाणार नाही, फक्त मी सूप पिणार आहे. हे काहीच खाणार नाही, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलंय माझ्यासाठी. आई मी ख- सगळा खाणार आहे, दोघं खातील. आम्ही निघल्यावर प्युअर व्हेजच खाला, कारण का इथं आता नॉनव्हेजला वेटिंग तुम्ही अजून पण बघू शकता. ही बघा, ही सर्व वेटिंग दिसते इकडं, सर्व लोक थांबलेत. अजून पण एक तास लागेल बोलतात वेटिंगसाठी. आता व्हेज खाल्ला आम्ही. विनायक, कसा वाटला इथला जेवण तुला?
एक नंबर, एव्हरी टाइम बेस्ट आहे. कधी पण पाहिजे इथून येऊन खायचं. व्हेजसाठी सगळ्यात बेस्ट आणि नॉनव्हेजसाठी अतिउत्तम.
आणि तर मला लय पट्ट म्हणून तर मी इथंच येत ना.
त्याच्यात सगळ्यात भारी काळा मटन थाळी मटन मध्ये एक नंबर.
एक नंबर नाही?
आणि व्हेज मध्ये व्हेज मंचाव सूप आणि पनीर चटपटा बेस्ट आहे.
यो यो व्हेज आहे ना, यो बुवा माणूस आहे, मी नॉनव्हेज वाला माणूस आहे, मला नॉनव्हेज लागतंय.
वा असो का तुवा असो, आम्ही जेवणारा माणसं आहे, जेवणारा एकदम बेस्ट असतंय जेवण, एकदम बेस्ट आहे त्याचं.
<laughs> ओके, चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा Sanket vlog,
Like, share and comment please guys.
Thank you.
Sanket vlog.